Sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे केंद्र व राज्य सरकारच्या वतीने प्रधानमंत्री धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत धरती आबा लोकसहभाग अभियानाचे आयोजन उपविभागीय अधिकारी अरुण उंडे, तहसीलदार धीरज मांजरे, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तुषार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. तर या अभियानाचे उद्घाटन घारगाव गावचे सरपंच नितीन आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत धरती आबा लोकसहभाग ही योजना देशातील आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याकरता असून या मोहिमेत तळागाळातील लोकांचा सहभाग यावर भर देण्यात येत आहे, ज्याच्या उद्देशाने शेवटच्या टप्प्यातील घटकाला बळकटीने आणि कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची खात्री करणे हा आहे. याच दरम्यान धरती आबा जन भागीदारी अभियानाअंतर्गत नागरिकांना आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, जातीचा दाखला, आदिवासी प्रमाणपत्र, भूमिहीन दाखला, अल्पभूधारक शिधापत्रिका वाटप, job card, Ayushman Bharat card, Kisan Samman Nidhi Kisan credit card, Jan Dhan bank खाते, पीएम आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, वीज जोडणी आणि वैयक्तिक लाभ देण्यावर भर देण्यात आलाय. यावेळी विविध दाखले, कार्डचे वाटप करण्यात आले आहे, अशी माहिती तालुका व्यवस्थापक अंजाबापू आयनर यांनी दिली.
माननीय प्रधानमंत्री धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत मौजे अकलापूर व भोजदरी या दोन्ही गावांच्या अभियानासंदर्भात मौजे घारगाव, तालुका संगमनेर येथे दोन्ही गावचं कॅम्प आयोजित केलं आहे. तर या कॅम्पसाठी माननीय प्रांत अधिकारी तथा उपविभागाधिकारी माननीय अरुण उंडे सर, तसेच माननीय श्री धीरज मांजरे सर, तहसीलदार संगमनेर आणि श्रीमती देवकन्या बोकडे मॅडम, आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मौजे घारगाव येथे अकलापूर आणि भोजदरी या दोन्ही गावचा कॅम्प आयोजित केला असून या कॅम्पमध्ये सर्व विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित आहेत. यामध्ये आदिवासी विकास प्रकल्पाचे श्री साळवे सर, तसेच साळवे सर, तसेच घारगाव मंडळाचे मंडळाधिकारी चतुरे मॅडम, ग्राम महसूल अधिकारी भोजदरी मांडे मॅडम, अकलापूर ग्राम महसूल अधिकारी देशमुख मॅडम, ग्रामपंचायत अधिकारी आर एम देशमुख, ग्रामपंचायत ग्रामपंचायत अधिकारी आर एम देशमुख भोजदरी, ग्रामपं आर एम देशमुख भोजदरी, तसेच अकलापूर ग्रामपंचायत अधिकारी आर एम लाहोटी, तसेच घारगाव ग्रामपंचायतचे ग्राम ग्रामपंचायत अधिकारी जाधव भाऊसाहेब, कोठे बुद्रुकचे शिरोळे भाऊसाहेब, तसेच राजूर प्रकल्पाचे परदेशी सर, सहाय्यक कृषी अधिकारी जाधव एस व्ही घारगाव, सहाय्यक कृषी अधिकारी P B Kadale madam, Shrimati Kale madam सहाय्यक कृषी अधिकारी अकलापूर, स्वप्नील वाकचौरे पुरवठा विभाग संगमनेर, तसेच घारगावचे सन्माननीय सरपंच नितीन आयर, तसेच आपले सरकार केंद्राचे चालक महेश गुळवे सर घारगाव, तसेच संजय आयर आधार केंद्र चालक आणि या घारगाव, अकलापूर आणि भोजदरी या तिन्ही गावचे कोतवाल असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, या सर्वांनी या अभियानामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन सर्व कॅम्पिंग व्यवस्थित सुरळीत पार पाडत आहे. तसेच नागरिकांना विविध दाखल्यांसंदर्भात आधार कार्ड, जातीचा दाखला, रेशन कार्ड असेल, विविध यंत्रणांचे ज्या लाभाच्या योजना आहेत ते वितरित होत आहेत. आज मिती जवळजवळ दोनशे पन्नास प्लस लाभार्थ्यांना लाभ वितरित झालेला आहे. अजूनही त्याच्यावर कार्यवाही चालू आहे. तेव्हा सर्व यंत्रणांचे आभार आणि आपले पत्रकार बंधू गाडेकर साहेब हे आमची बाईट घेण्यासाठी आले आणि आमच्या बातमीला एक उत्कंठा देणार आहोत, त्यांचे पण अभिनंदन. खूप खूप आभार.